बातमी आहे भिवंडी वाडा मनोर महामार्ग आता सिमेंट काँक्रीट होणार. त्याचबरोबर चिंचोटी मानकोली रस्ता सुद्धा सिमेंट काँक्रीट होणार आहे. केंद्रीय मं राज्यमंत्री कपिल पाटील व रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कुडूस येथे झाले भूमिपूजन. ठाणे व पालघर जिल्ह्यात महत्त्वाचे असलेले भिवंडी वाडा मनोर रस्ता आणि चिंचोटी कामन अंजूर फाटा मानकोली रस्त्याचे केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कुडूस येथे भूमिपूजन पार पाडले. सदर या रस्त्यासाठी राज्य सरकारने भिवंडी मनोर रस्त्यासाठी एक हजार एकशे तेरा कोटी तर चिंचोटी मानकोली रस्त्यासाठी तीनशे सत्तर कोटी रुपयाचा निधी निधी मंजूर केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून या परिसरातील नागरिकांची मागणी होती की हा रस्ता सुस्थितीत व्हावा, कारण गेल्या अनेक वर्षभर या रस्त्याच्या दुरवस्थेचा प्रश्न राज्यभर गाजला होता. याच निमित्ताने आज वाडा तालुक्यातील कुडसील धनगर मैदानावर हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संध्याकाळच्या सुमारास या कार्यक्रमात शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे, खासदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके व मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संभळ संभळ.
महामार्गाच्या भूमिपूजनाला अखेर आज मुहूर्त मिळाला, कसा दिलासा मिळणार आहे या सगळ्यामुळे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने आपल्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामुळे आज बजेटमध्ये ऐंशी कोटी आणि हॅममध्ये अकराशे कोटी असे एकूण बाराशे कोटी रुपये भिवंडीपासून मनोरपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी मंजूर झाले. त्याची प्रशासकीय मान्यताही मिळालेली आहे आणि लवकरच याचं टेंडर निघून हे काम सुरू होईल. खऱ्या अर्थाने मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे हा रस्ता कॉन्क्रीटचं होणं म्हणजे फक्त रस्ता कॉन्क्रीटचा झाला असं नाही, तर आपल्या गोरगरीब आमच्या विधवा भगिनी ज्या झालेल्या आहेत त्यांच्यानंतर पुन्हा कोणी होऊ नये, खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला वाचवण्याचं काम झालेलं आहे, त्यांचं कुंकू शाबीत ठेवण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून मी रवींद्र चव्हाण यांना विशेष धन्यवाद दिले आणि लवकरच ही प्रतीक्षा संपेल. जवळजवळ दीड एक वर्षामध्ये हे काम पूर्णत्वास जाईल अशा प्रकारची शाश्वती <clears throat> मंत्री महोदयांनी दिलेली आहे. याच्यासाठी मी या लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून, शांताराम मोरे आमदार म्हणून आम्ही प्रयत्न केले, परंतु इथली गोरगरीब जनता, कुठल्याही पक्षाचा माणूस असेल, तो काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, मनसेचा असेल, बीजेपीचा असेल, श्रमजीवी संघटना असेल, कुणबी सेना असेल, या सगळ्यांनीही हा रस्ता कॉन्क्रीटचा होणं, सुस्थितीत राहणं याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्या सगळ्यांचं त्याच्या पाठीमागे श्रेय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण प्रत्येक माणसाची भावना अशीच होती की राजकारणाच्या पलीकडे जाऊन या रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे आणि आज तो दिवस आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळत आहे. हे निश्चितपणाने या जनतेसाठी हा सुखकर क्षण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
सध्या ठेकेदारावर चौकशीचा जो विषय आहे तो आतापर्यंत पर्यंत आलेला आहे.
आता चौकशी मी करत नाही, चौकशी राज्य सरकारचा विषय आहे. बांधकाम मंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, याचं उत्तर ते जास्त चांगल्या पद्धतीने देऊ शकतात.
पण ते ठेकेदार तुम्हाला टार्गेट करतात की खासदारांनी काय केलं नाही म्हणून चौकशी.
मी आपल्या माध्यमातून परत एकदा सांगतो की कोणीही या लोकसभा क्षेत्रातला विरोधातला कोणीही एका व्यासपीठावर तुम्ही बोलवायचं, माझी तयारी यायची, मी ह्या दहा वर्षात काय केले ते मी सांगतो. असं आहे की आता काही लोकांना दिसत नाही डोळ्याने, म्हणून आम्ही काही व्हिडिओ बनवले जातात, निदान ऐकून तरी कानावर जाईल की हे झालेलं आहे. ही कामं केलेली जर आपण मोजत बसलो ना तर मी खरंच सांगतो तुम्हाला दीड तास जाईल कामं मोजायला. एवढी कामं केले, जी कामं आम्ही केले त्याचं वाट लावण्याचं कामच केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही करता ती कामं कुठली आहेत, कोणी केलेत, कोणी मंजूर केलेत काम? मी मगाशी सांगितलं मागच्या अडीच वर्षात अडीच पैशाचंही काम मंजूर नाही झालं, त्या सरकारने केलेत का? उलट आम्ही जी मंजूर केलेली कामं होती त्याला स्थगिती देण्याचं त्या सरकारने केलं. म्हणून
भिवंडी वाडा मनोर मार्गावरती जे अपूर्ण ब्रिज आहेत नदीवरचे, ते सुद्धा याच्यामध्ये कामं आहेत की त्या त्याचं सुद्धा रखडून राहील का?
नाही, ती आता मला डिटेल त्याच्यातलं माहीत नाही, पण मला वाटतं की आता डी पी आर बनवताना त्या सगळ्याच गोष्टींचा समावेश त्याच्यामध्ये असावा, कारण ही शेवटी यंत्रणेचं काम आहे. त्याच्यामध्ये ब्रिज आहे नाही आहे हे बघणं यंत्रणेचं काम आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी जी मंजूर झालेली आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के ते ब्रिज असेल, तो अडला असेल तर कदाचित काय फॉरेस्टमुळे अडला की काय हेही मला माहीत नाही, ते आपण त्याची चौकशी करून त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे.
सर अ,
सुप्रीम कंपनीचा अ, जो प्रश्न होता अ, तो आता निकाली लागला आहे.
नाही, त्यांचं लिटिगेशन आहे, त्याच्यामुळे हॅममध्ये हा रस्ता मंजूर करताना सन्माननीय बांधकाम मंत्र्यांना त्याचं अंडरटेकिंग द्यावं लागलं की जे काही त्याचं लिटिगेशन असेल ते राज्य सरकार त्याची जबाबदारी घेते, तेव्हा ते हॅममधून मंजूर झालं.
सर अ,
वाडा.
रस्त्याचे भूमिपूजन झाले, जे नारळ फोडले गेले, ते नारळी झाडं वाढले, अशी टीका होती.
या रेव्हेन्यू
यावर तुम्ही उत्तर काय द्याल?
अरे तुम्ही त्या कोण गावात जाऊन या, तिथं पाच वर्ष निवडून आले ना, पाच वर्ष बांधकाम सभापती होते, पाच पैशाचं काम केले का मला दाखवा. मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या समोर कधी कधी चर्चा करायची माझी तयारी आहे कोणाशी. फक्त पहिला प्रश्न मला नाही विचारायचा, प्रश्न समोरच्यानं विचारायचा.
वाड्यातील शंभर खाट
हे असले लोकांना कोण मोजतो? काहीतरी तुम्ही तुम्ही पत्रकारांनी आता जे डिबेट होतात ना टीव्हीवर, त्या डिबेट बघून तुमच्याकडे माहिती ठेवली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे ही मेट्रो त्यांनी आणली, हा रस्ता त्यांनी मंजूर केला.
निव साहेब आहे का?
तुम्ही कसं बोलू शकता काय नाही झालं म्हणून?
नि- साहेब, निवडणूक
कुठलं नारळ फोडलं आणि तिथं नारळाचं झाड होतं दाखवा, तुम्ही दाखवा मला. चला,
निवडणुकीच्या तोंडावर हा एवढा मोठा निधी मंजूर केला, फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी निधी मंजूर केला अशी टीका होते.
हेच असं आपण नकारात्मक बोलतो ना. आता त्याला प्रशासकीय मंजुरी मिळाली, त्याचं टेंडर निघेल, ही दिशाभूल आहे. काय बंधू तुम्ही, आपण लोकांनी तरी असे प्रश्न नाही विचारले पाहिजे.
वाड्यातील वाड्यातील शंभर खाटांचं जे सरकारी त्यासाठी.
निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न करणार. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यासाठी निधी आणत्या आणण्याच्यासाठी राज्य सरकारकडनं आपल्याला प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवून ज्या धर्तीवर भिवंडीचा निधी आपण आणला तसा निधी वाडा तालुक्यासाठी आणण्याचा आपण प्रयत्न करू.